नमस्कार. राजा जंगलात शिकारीला जातो तो कसा जातो ठाऊक आहे? राजा आपल्या सोबत असलेल्या माणसांचे दोन गट करतो आणि त्या दोन गटाच्या पैकी एका गटाच्याकडं मोठमोठी वाद्य देऊन विरुद्ध बाजूनी त्याला पाठवलं जातं. तिकडून येणारे ढोल ताशांचे आवाज ऐकून जंगलातली श्वापदं आवाजाच्या विरुद्ध दिशेने धावू लागतात. मग विरुद्ध दिशेने नेमका राजा किंवा शिकारी आपल्या सैनिकांच्या सह जंगलात घुसत असतो. आपसुकच शिकार राजाच्या समोर येते आणि त्याला त्या प्राण्याचा खात्मा करता येतो. एखादं हिंस्त्र श्वापद पकडायचं असेल, म्हणजे शहरात घुसलेले बिबटे वगैरे, तर कसं करतात? एक पिंजरा लावतात, पिंजऱ्यात बकरी बांधतात, त्या बकरीला खाण्याच्या निमित्ताने वाघ आत येतो, बिबट्या आत येतो, पिंजरा बंद होतो आणि आपसूक वन विभागाच्या कचाट्यात सापडतो. हे माहीत असलेलं मी का सांगतोय? याची प्रत्यक्ष अंमलबजावणी महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये होऊ लागलेली आहे आणि याचा बळी भारतीय जनता पक्ष ठरतोय. खरं तर या सापळ्यातून भारतीय जनता पक्षाने बाहेर येण्याची आवश्यकता आहे, इतकंच माझं मत आहे. कसा आहे हा सापळा जरा नीट समजून घ्यावा लागेल. मागच्या काही महिन्यांपासून, वर्षांपासून आपण बघतोय, खास करून मागच्या 5 वर्षामध्ये, या 2.5 वर्षात त्याची तीव्रता अधिक वाढली आहे. जसा शिवसेना फोडून भारतीय जनता पक्षाने सत्ता ताब्यात घेतली आणि एकनाथ शिंदेंच्याकडे दिली, त्या दिवसापासून उद्धव ठाकरे, संजय राऊत भारतीय जनता पार्टीवर, राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर प्रचंड प्रचंड तोंडसुख घेतात. हे तोंडसुख घेतल्यानंतर भारतीय जनता पार्टीचे नेते, भारतीय जनता पार्टीची व्यवस्था, त्यांची सोशल मीडियाची टीम, मीडियाची टीम, प्रवक्ते आणि काही मंडळी ही उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर तुटून पडतात. मग नितेश राणे असो, चित्रा वाघ असो की अजून कोणी असो, सगळे उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावर टीका करण्यात धन्यता मानतात. मग यांच्या टीकेला प्रत्युत्तर म्हणून पुन्हा अजून जोराशोराने संजय राऊत आणि उद्धव ठाकरे बोलत राहतात. मग राग येतो, मग प्रचंड संताप येतो आणि संतापाच्या भरामध्ये एकमेकांच्या वरती चिखलफेक वाढतच राहते. परिणाम, भाजपचं पूर्ण लक्ष उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या शिवसेनेवर केंद्रित होतं आणि काँग्रेस नावाचा पक्ष या सगळ्या टीकेतून लांब राहतो.
आता आश्चर्याची गोष्ट अशी आहे की भारतीय जनता पक्षाचा राजकारणातील खरा प्रतिस्पर्धी, मी शत्रू हा शब्द वापरत नाहीये, खरा प्रतिस्पर्धी हा काँग्रेस पक्ष आहे. म्हणजे सर्वाधिक जागावर भाजपची कोणासोबत लढाई होणार असेल तर ती काँग्रेस सोबत होणार आहे आणि यातून काँग्रेस नामानिराळी राहते आहे, अगदी मोकळी राहते आहे आणि अधूनमधून सापडल्यावर भाजपच्या नेत्यांवर वार करायला काँग्रेसचे नेते मोकळे आहेत. बरं, भाजपच्या नेत्यांच्या बाबतीत अजून एक सापळा लावला गेलेला आहे आणि तो सापळा म्हणजे मराठा आरक्षणाचे नेते मनोज जरांगे यांचा. मनोज जरांगे भारतीय जनता पक्षाला लक्ष्य करतात, खास करून एकट्या देवेंद्र फडणवीसांना लक्ष्य करतात. अपेक्षित असं आहे की भाजपचे नेते मनोज जरांगे यांना उत्तर देतील, पण मनोज जरांगे यांच्या विरोधात टीका केल्यानंतर आपल्या मतपेटीला धक्का लागेल अशी भीती भाजपच्या आमदारांना वाटत राहते आणि Mumbai ची 2-4 वगळता, म्हणजे राणे, दरेकर, लाड ही काही माणसं वगळता अन्य लोक जरांगेंच्या वरती टीका करत नाहीत. कुठेतरी बोललं पाहिजे, बोललं गेलं नाही तर मनात अस्वस्थता दाटून राहते, म्हणून ही अस्वस्थता निघते ती एकट्या ठाकरेंवरती. काँग्रेसवरती टीका करायला भाजपचे नेते तयार नाहीत, कारण ते गुंतले आहेत उद्धव ठाकरेंच्या वरती आणि संजय राऊतांच्या वरती टीका करण्यामध्ये. याचा परिणाम काँग्रेस मोकळी राहते आहे, छान बाजूला राहते आहे आणि अत्यंत सुरक्षितपणे ते आपला नॅरेटिव्ह लोकांच्या मध्ये पसरवत चाललेले आहेत. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, शिवसेना उबाठाची लढत ही शिवसेना या पक्षाशी होणार आहे, त्यामुळे सर्वाधिक जागेवर शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी फाईट असणार आहे. शरद पवारांच्या बाबतीतही उद्धव ठाकरेंच्या सारखंच आहे. शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या खूप कमी जागांवरती भाजपची लढाई होणार आहे. तिथे शरद पवार विरुद्ध अजित पवार असा सामना रंगणार आहे. जिथे अजित पवारांनी शक्ती खर्चायला हवी, जिथे एकनाथ शिंदेंनी शक्ती खर्चायला हवी, तिथे भाजप आपली नाहक शक्ती खर्चू लागला आहे. म्हणजे गल्लीतल्या 2-4 गरीब माणसांना मारून आपण ताकदवान असल्याचं सिद्ध करण्याचा प्रयत्न करणारे जे काही गल्लीदादा असतात ना, त्या गल्लीदादांच्या सारखी भाजपला आपली ताकदही सिद्ध करता येत नाहीये आणि आपल्या शत्रूवरती खरा वारही करता येत नाहीये.
अशा स्थितीमध्ये भाजपचा शत्रू भाजपवर हावी ठरतो आहे. काँग्रेस अधिकाधिक जागी भाजपच्या विरोधातील नॅरेटिव्ह पसरवण्यामध्ये यशस्वी ठरत चालला आहे. भाजपच्या समर्थकांची सुद्धा हीच अवस्था आहे. म्हणजे ते गुंतलेत ते उद्धव ठाकरे आणि संजय राऊत यांच्यावरती टीका करण्यामध्ये. संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांना देखील नेमकं हेच हवं आहे, कारण या दोघांच्या वरती फोकस झाला की चर्चा होईल ती या दोघांचीच, आणि त्यामुळं आपसूक पिंजऱ्यात अडकणाऱ्या वाघाच्या समोर बांधलेल्या बकरीसारखी अवस्था संजय राऊत आणि उद्धव ठाकरे यांची आहे. भाजप पिंजऱ्यात जाईल तर कैद होईल आणि भाजपचीच अडचण वाढेल, बळी जाईल तो बकऱ्याचा. एवढा साधा शहाणपणा शरद पवार आणि काँग्रेसने ठेवलेला आहे. पण हा शहाणपणा ना उद्धव ठाकरेंच्या लक्षात येतोय, ना संजय राऊतांच्या लक्षात येतोय, ना भारतीय जनता पक्षाच्या लक्षात येतोय. त्यांना त्यांच्यावर होणारी आक्रमणं ही कुठून होत आहेत हे नीट समजून घेतलं पाहिजे. उद्धव ठाकरेंना वापरलं जातं आहे आणि भाजपला रोखलं जातं आहे. या सापळ्यातून भाजपचे नेते बाहेर पडतील तो दिवस भाजपसाठी उत्तम असेल. नमस्कार.